वैनगंगा नदीला जलपर्णी वनस्पतीचा विळखा. अंभोरा परिसरात वैनगंगेत जलपर्णी मोठ्या प्रमाणात वाढली असून तिच्यामुळे पाणी जलप्रदूषित होत आहे. अंभोरा येथून वाहणाऱ्या वैनगंगेला गोसेखुर्द प्रकल्पाच्या बॅकवॉटरने घेरले असून त्या घेरलेल्या बॅकवॉटरमध्ये इकार्निया नावाची वनस्पती मोठ्या प्रमाणात वाढून आली आहे. यामुळे पाण्याच्या ऑक्सिजनची लेवल कमी झाल्याचं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. सोबत जलपर्णीमुळे जलप्रदूषित झाल्याने परिसरात मिळणाऱ्या विविध प्रकारची मासेमारी प्रभावित झाली आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणातून चालणारा इतर रोजगारही कमी झाला आहे. ती लवकरात लवकर जलपर्णी काढून नदी स्वच्छ करण्याची मागणी पर्यावरणप्रेमींनी वारंवार केली आहे.